वीस एकवीस दिवस मॅरेथॉन सिटिंग झाल्या घटना समितीच्या आणि बाबासाहेबांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्या चर्चेला उत्तर दिलं. आणि चर्चेला उत्तर देताना ज्या ज्या काही टीका झाल्या होत्या, या दरम्यान बऱ्या बऱ्याच अमेंडमेंट्स करण्यात आल्या राज्यघटनेला. त्या अमेंडमेंट्स बाबासाहेबांनी स्वीकारल्या, त्या घटना समितीने मंजूर केल्या आणि ज्या अमेंडमेंट्स बाबासाहेबांनी विरोध केला त्या घटना समितीने नामंजूर केल्या. आणि बाबासाहेब म्हणाले, त्यांनी त्या भाषणामध्ये आपल्या राज्यघटनेचे जे काही बेसिक फीचर्स आहेत त्याबद्दल उल्लेख केला. ते म्हणाले की जरी आपली कॉन्स्टिट्यूशन ही फेडरल असली तरी ती अमेरिकेसारखी नाही आहे. It is a federal as well as unitary at the same time. बाबासाहेबांवरती टीका करण्यात आली होती की जे कॉन्स्टिट्यूशन आहे, it provides for too much of centrism आणि काही लोकांनी टीका केली की it provides for too much of federalism and therefore in times of war the country may not remain united. बाबासाहेबांनी त्या टीकेला उत्तर दिलं. ते म्हणाले की the constitution is not too much centric, not too much federal, but it is a constitution that we are giving to the country which will suit all the challenges. And I can assure you that the constitution will keep the country united in times of war and also in times of peace. आणि आपण आज बघतो की आपल्या पंच्याहत्तर वर्षाच्या प्रवासाकडे की आपल्या आजूबाजूला काय परिस्थिती आहे, आजूबाजूच्या आपल्या देशांमध्ये काय परिस्थिती आहे, मग ते पाकिस्तान असो, बांगलादेश असो, नेपाळ असो, श्रीलंका असो, परंतु जेव्हा जेव्हा या देशावरती संकट आलेले आहेत तेव्हा तेव्हा हा देश एकजुटीने मजबूत उभा राहिलेला आहे, एक संघ राहिलेला आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की नॉर्मली ज्युडिशियल प्रोनाउन्समेंटबद्दल आणि स्वतःच्या ज्युडिशियल प्रोनाउन्समेंटबद्दल आम्ही बोलू नये, परंतु ज्यावेळेला कलम तीनशे सत्तर चा पार्लमेंटने ते रद्द केलं आणि आमच्यापुढे चॅलेंज करण्यात आलं. आणि त्यावेळेला ज्यावेळेला हिअरिंग चालू होतं त्यावेळेला मी बाबा म्हटलं की बाबासाहेबांची संकल्पना होती की बाबासाहेब म्हणाले होते की आम्ही जसं अमेरिकेमध्ये प्रत्येक फेडरेशनची वेगळी कॉन्स्टिट्यूशन आहे आणि प्रत्येक राज्याची सुद्धा वेगळी कॉन्स्टिट्यूशन आहे, तिथे फक्त फार लिमिटेड असे सब्जेक्ट आहेत जे केंद्रीय कॉन्स्टिट्यूशनद्वारे गव्हर्न होतात आणि फेडरल याला जास्त स्कोप असतो. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की या देशाला एकच घटना अभिप्रेत आहे आणि देशाला एकसंघ जर ठेवायचं असेल तर country needs only one constitution. आणि तीनशे सत्तर रद्द व्हायच्या अगोदर परंतु फक्त एका राज्याकरता वेगळी राज्य राज्यघटना हे बाबासाहेबांच्या विचाराला धरून नव्हतं. आणि म्हणून तो आम्ही निर्णय जो पार्लमेंटनी निर्णय घेतला होता तो एकजुटाने मान्य केला की जेणेकरून the country will be divided, country will be governed by only one constitution. आज जास्त वेळ बोलता येणार नाही, कारण की नितीनजींना, देवेंद्रजींना बाकीच्या कार्यक्रमांना जायचं आहे. मी मगाशी बोलताना म्हटलं की मोर सर म्हणाले की तुम्ही याच कॉलेजचे विद्यार्थी आहात, तर मी म्हटलं नाही, मी या कॉलेजचा नाही, मी गव्हर्नमेंट लॉ कॉलेज आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख अमरावती लॉ कॉलेजचा विद्यार्थी आहे. पण ते म्हणाले की तुमचा या कॉलेजशी एवढा संबंध राहिलेला आहे की तुम्ही आमच्या कॉलेजचेच विद्यार्थी असल्यासारखा आहात. मी इतक्या वेळा कॉलेजमध्ये येऊन गेलो, मग ते जस्ट कॉज असो की मग लेक्चर सिरीज असो, घटनेवरती बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांची हितगुज करण्याचा प्रसंग आला. आणि जरी मी या कॉलेजचा विद्यार्थी नसलो तरी या कॉलेजचाच विद्यार्थी असल्यासारखा भाव माझ्यामध्ये आणि आपल्या स्वतःच्या कॉलेजमध्ये आपण जो माझा अतिशय भावपूर्ण असा सत्कार केला त्याबद्दल मी स्वतःला खूप अभिमानी समजतो. आपलं कॉलेज हे मला वाटतं युनिक कॉलेज असेल. या कॉलेजने दोन Chief Justice of India, Justice Hidayatullah यांच्याबद्दल आपण पूर्ण देश अतिशय अभिमानानं बघतो, असे चीफ जस्टिस दिले आहेत. जस्टिस शरद बोबडे याच कॉलेजचे दुसरे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत. जस्टिस चिरपूरकर साहेब ते याच कॉलेजचे विद्यार्थी आहेत. आणि आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या संख्येने या कॉलेजने हायकोर्टाचे न्यायमूर्ती, हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश दिलेले आहेत की या देशातलं मला नाही वाटत दुसरं कुठलंही कॉलेज असेल की we much we much we must have produced so many High Court judges. आणि नुसतं मुंबई हायकोर्टालाच नाही तर मध्य प्रदेश हायकोर्टालाही इथूनच जजेस मिळाले. तर आणि दुसरी आनंदाची मला एक आठवण द्यावीशी वाटते की आपण बेसिक स्ट्रक्चर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जे जे कायद्याशी संबंधित आहेत किंवा नाही आहेत. एव्हरीबडी नोज that जो अमेंडिंग पॉवर्स ऑफ the कॉन्स्टिट्यूशनवरती बराच वाद चालला होता, त्याला केशवानंद भारतीमध्ये विराम मिळाला. परंतु आणि सहा लोक एका बाजूला की amending powers of the Constitution are limited, सहा जण एका बाजूला की amending powers of the Constitution are unlimited. आणि तेरावे जे जज होते जस्टिस एच आर खन्ना यांनी जो व्ह्यू घेतला की though the Parliament's powers are not limited to amend the Constitution, the Parliament cannot amend the Constitution so as to change its basic features. परंतु या निर्णयाचा जो फाउंडेशन आहे ते सज्जन सिंगच्या केसमध्ये आहे. सज्जन सिंगच्या केसमध्ये मायनॉरिटी व्ह्यूमध्ये जस्टिस हिदायतुल्ला म्हणाले की I will require stronger reasons than the one given in Shankari Prasad that the powers of the Parliament to amend the Constitution are unlimited and that the Parliament can also amend the Constitution so as to take away the fundamental rights which are in its very basic nature fundamental to the Constitution. Justice J R Mudholkar जे आपल्या नागपूर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते आणि आमच्या अमरावतीचे आहेत, त्यांनी म्हटलं की whether the amending powers of the Constitution can be so constitute so as to permit to change the basic features of the Constitution. ते म्हणाले की जर बेसिक फीचर जर चेंज करायची, अमेंड करण्याची पार्लमेंटला पॉवर आहे असं जर आपण समजत असू तर मग ते अमेंडमेंट होणार नाही, will be permitting the Constitution itself to be changed. आणि त्या आधारावरती केशवानंद भारतीचा निर्णय घेण्यात आला. आज आपण अतिशय सुंदर असं प्रास्ताविका पार्क, उद्देशिका पार्क किंवा प्रिएम्बल पार्कचा त्या स्मृतीमध्ये जे उद्यान करण्यात आलं त्याचं लोकार्पण केलेलं आहे. बाबासाहेबांच्या अतिशय सुंदर अशा पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी नागपूरला होणं हे फार अतिशय महत्त्वाचं आहे. नागपूर ही अशी भूमी आहे की ज्या भूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडलं, त्यांना ज्यावेळेला धर्मांतरण करायचं होतं तर त्यांनी नागपूरची निवड केली आणि एकोणीसशे छप्पन रोजी त्यांनी नागपूरला दीक्षा घेतली आणि दीक्षाभूमीला आज त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोठं स्मारक निर्माण केलेलं आहे. मला व्यक्तिगत आनंद आहे, कारण की या स्मारकाच्या निर्मितीमध्ये माझे वडील दादासाहेब गवई, मी कालही उल्लेख केला, दादासाहेब कुंभारे, वासुदेवराव गाणार, सदानंदजी फुलझेले यांनी या दीक्षाभूमीच्या स्मारकाच्या निर्मितीमध्ये अतिशय महत्त्वाचं असं काम करून या देशाला गर्व वाटेल असं बाबासाहेबांच्या स्मृतिनिमित्त स्मारक निर्माण केलेलं आहे. त्याच नागपूरमध्ये जो नागपूरचा मध्यबिंदू आहे, जो झिरो पॉईंट आहे, भारताच्या दक्षिण आणि उत्तर दिशा, भारताच्या पूर्व आणि पश्चिम दिशा ज्या ठिकाणी मिळतात त्या मध्यबिंदूला सर्वप्रथम संविधान चौक म्हणून नागपूरनेच बहुमान दिलेला आहे. जे संविधान आपल्या सर्वांच्या हृदयात आहे ते भारताच्या हृदयस्थानी संविधान चौकाच्या निमित्त आपण अधोरेखित केलेलं आहे. त्याच नागपूरमध्ये संविधान पार्कची संविधान प्रिय प्रिअम्बल पार्कची निर्मिती करून आपण अतिशय असं महत्त्वाचं या देशाच्या संविधानाच्या संवर्धनाकरता, या देशाच्या संविधानाबद्दल सर्वांना प्रेरणा देण्याकरता अतिशय महत्त्वाचं कार्य केलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचं आणि खास करून जी याकरता समिती नेमण्यात आली होती त्या समितीचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानू इच्छितो. मगाशी विषय निघाला कोणाचं किती श्रेय आहे, काय श्रेय याच्यामध्ये भरपूर लोकांचं आहे. सगळ्यात अगोदर ही संकल्पना मला वाटते अनिल हिरेखन यांनी मांडली.